ईरषा वाढीच्या डोक्यांमध्ये जाऊन भेटणारा एकमेव माणूस आहे एकनाथराव जी शिंदे आम्ही मंत्र्यांनी वेळ मागावी त्यांनी आम्हाला भेट द्या देवी आम्ही त्यांना विचारलं साहेब भेटायचंय आज रात्री दोन वाजता या रात्री चार वाजेपर्यंत आपला पक्षाचा सरकारचा कारभार चालवताना आम्ही पहिला मुख्यमंत्री पाहिलाय मलाही पंचवीस वर्ष झाले आपणार त्याचं नाव आहे एकनाथराव संभाजीराव शिंदे मी पाणी टपरीवाला तर वाले असे छोटे छोटे लोक बाळासाहेबांनी मोठे केले तुम्ही सांगितलं यांचं भुजबळ साहेब काय होते महात्मा फुले सब्जी म्हणजे भाजीचे भाजीपाला विकायचे विजयराज शिंदे कोण होते बुलढाण्याचे कुंगानी वाटले गुरु होते ओ ओ कुंगानी चंद्रकांत ठेरे काय करायचे बोरू रे बोरु टोपली येणार टोपली असे लोक मोठे केले हा पुन्हा नारायण काय करायचं काय करायचं विकायचे असं आहे कठीण गाव दिसत नाही नाही तस नाही म्हणत आपण आपल्या पक्षाचे युतीचे आहेत ते आपल्या लव्ह त्यांच्याशी असं नाही बोलायचं हम सब एक आहे गांधीची एक आहे सांगायचा अर्थ असाय की आपण या बदल नगरपालिकेकरता मी आपल्याला वचन देतो पाणी पुरवठा योजनेकरता जे बाजूने पैसे असतील काय असतील काही सांगा अंडर ग्रेटर वॉटर काही लागत असेल हा ना प्रस्तावाना गल्ल्याची कमतरता नाही दोघं दो गाई एकत्र येतात मतात हे पाहुणे तुमच्याकडचे आहे का ते म्हणतात नाही तुमच्याकडचे का म्हणले नाही बाबा विचारूया म्हणजे आपण कुठले म्हणजे मी बँडवाला कॉमन बँड असा लोकांचा विचार आहे ज्याचा बँड वाजवायचा त्यांनी लोकांनी ठरवलंय अप्पा त्यांना तुम्ही एवढे साधे माणस उभे केलेत आहेत याच्यावरून लक्ष देईल त्यांच्याकडे एकच आहे पैसा लोक हुशार आहे बावीस तारखेला मतदान होतं मागच्या वेळेस एकवीस तारखेला आमदारकीचं वीस तारखेला अठराला लय लक्ष मी ठेवली दारदार फिरली उठ बघता काय झोपलाय उठ मी आली आहे तुला प्रसन्न होते बाहेर खाती टाकून झोपा तुम्ही एक तारखेला लक्ष मी येणार ऊट बघता झोपलायस पण लोक समजदार आहे हे बघा ना तुमच्या समोर गुलाबराव बाईला जसं आता एकेकाची ओळख करून द्यायचं तसं मी असं खाती बसायचो खाली एकोणऐशे पंच्याऐंशी झाली शिवसेना किंबारा म्हणून शिवसैनिक म्हणून खाली बसायचो आज बाळासाहेबांच्या पाणी टपरीवाला माणूस पंचायत समिती जिल्हा परिषद आणि पाच बेस आमदार होऊन दहा वर्षापासून तिच्या समोर मंत्री आहोत पण आम्ही सगळे खरंच ताप लोक आहे रोडावरचे लोक आहोत रात्री दोन वाजता गुलाबरावला बोलवाय उला तर नावाचा गुलाबराव पाटील आहे आम्ही लोकल गाडी आहे हात दाखवा गाडी थांबवा त्यामुळे हे जे लोक आहे हे लोकल लोक आहे ही, ही आमची बहीण रडत होती कशाला रडती समोरच्याला रडवायचा आपल्याला भगवा झेंडा त्याच्या चाकड्यात घालून या भगवन नगरपालिकेमध्ये दाखवून द्यायचं आता लढायला